नाशिक आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे मतदान 20 मेला पार पडले. मात्र निकालासाठी 4 जूनची प्रतीक्षा असून मतदानानंतर नाशिकच्या अंबड येथील स्ट्रॉंग रूममध्ये ईव्हीएम मशीन ठेवण्यात आले आहे. ईव्हीएम मशीनमध्ये छेडछाड होऊ नये यासाठी प्रशासन देखील सज्ज आहेत. मात्र नाशिकमध्ये शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांकडून ईव्हीएम मशीनच्या सुरक्षिततेसाठी प्रशासनासोबत 13 पदाधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. प्रशासनाच्या परवानगीनंतर ठाकरे गटानं स्ट्रॉंग रूम या ठिकाणी 13 पदाधिकाऱ्यांची नियुक्ती केली आहे. दिवसभरातील तीन सत्रांमध्ये प्रत्येकी चार पदाधिकारी हे या ठिकाणी खडा पहारा देताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय राजाभाऊ वाजे यांच्या प्रयत्नाला यश आणण्यासाठी व नगरला घडलेल्या प्रकारामुळे आम्ही स्वपूर्तीने आम्ही इथं सर्व 13 लोक असतो, तीन शिफ्टमध्ये असतो.
तर किती, कोण कोण आहे, काय, कुठे कुठे असतं?
सीसीटीव्हीमध्ये दोन जण बसवले असतात, नियंत्रण कक्षामध्ये दोन जण बसवलेले असतात.
काय वाटलं एकंदरीत आपलं आतापर्यंत?
काय नाही, कडक पहारा आहे. आम्ही पण इथं कडक नियोजन केलेलं आहे.
पोलीस प्रशासन कशा पद्धतीने?
त्यांचं पण कार्य चांगलं आहे. सर्वांना जाताना चेकिंग करता, कोण आहे कुठे आहे, सगळं बॅग बिग आली का चेकिंग करतात ते.